सजून घ्यायचंय. लाईमॅन लाईमॅनने आपली जागा घेऊन राहायचंय आणि लक्ष मैदानाकडे ठेवायचंय. हा इकडे आला तो तिकडे गेला असं नका करू. अंतिम सामना आहे, अंतिम दिवस आहे. उद्या आपल्याला टाइमपासच करायचा आहे. आणि लाईमॅन सतर्क राहायचंय. आशिष कांबळे कुठे असाल? सौरभ कांबळे तुम्ही सुद्धा लाईमनच्या भूमिकेत आहात. आयुष चला चालू करा. रोहित कांबळे पंच, रोहित कांबळे, पिंट्या कांबळे. आणि सामन्याला सुरू होते पहिला वैयक्तिक कोणातील पहिल्या संघासाठी पहिल्या षटक कोणता गोलंदाज? दत्ता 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 स्मिथ साठी पहिला चेंडू. पहिल्या सामन्यामध्ये पहिला चेंडू फेकला, अतिरिक्त फेकला, अतिरिक्त चेंडू, अतिरिक्त धाव, अशा दोन धावा. वैयक्तिक सॉरी संघाचं खातं खोलतं या दोन धाव्याने. मला वाटतं इथे नवीन चेंडू असल्यामुळे काहीसा हाताला ग्रीप मिळत नाहीये आणि चेंडू जातोय अतिरिक्त धाव संख्येमध्ये. या चालू असलेल्या फायनलच्या सामन्यामध्ये पहिला चेंडू अतिरिक्त फेकला, त्यानंतर कुठे कोणत्या प्रकारची खेळी केली जाईल दत्ता याच्याकडून. स्मिथ साठी पहिला चेंडू या पहिल्या आता चेंडू जातोय सीमारेषे बाहेर. जो कोणता नवीन गोलंदाज येतो त्याचे स्वागत असंच केलं जातं. स्मिथ येतो तर एका नावाजलेला गो फलंदाज या आपल्या ratnagiri तील एक उत्कृष्ट गोलंदाज फलंदाज अष्टपैलू खेळाडू म्हणून ज्याचं नाव लौकिक आहे असा स्मिथ शिवलकर. पुन्हा एकदा दत्ता. आता मात्र दिशाहीन गोलंदाजी गा मला वाटतं इथे दबाव निर्माण होतो तो दत्तावरती. धाव संख्या मात्र नऊ धावा. आता मात्र पुन्हा एकदा काय काय झालं, चेंडू गेला सीमा रेषे बाहेर. लायमन लायमनने आपली जागा घ्यायची आहे आणि लगेच निर्णय नका देऊ, थोडे वेळ वाट बघा, नंतर द्या. पुन्हा एकदा स्मिथ, पुन्हा एकदा जोरदार फटका, झेल घेतला जाईल का, झेल होईल का? अरे रे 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 रे, झेल घेतलास परंतु ती लक्ष्मण रेषा असते ना ती पार केलीस, त्याच्यामुळे चेंडू गेला सीमा रेषे बाहेर. सलग तीन चेंडू तीन षटकार लगावले स्मिथ याने आणि दाखवून दिले मला ratnagiri मध्ये काय ओळखलं जातं बेस्ट बॅट्समन म्हणून. आणि सुंदर पुन्हा चेंडू जातो शतक आणि पुन्हा एकदा चार धावा, टप्पा चेंडू चार धावा. स्मिथ मध्ये स्मिथ याच्या बॅट मधून निघाला डावा दत्त म्हणजे चौकार. या चौकार संघात भर संघाची धाव संख्या होते ती पंचवीस धावा. काय केलंस हो तू? पहिल्या षटकाचा खेळ सुरू असताना धाव संख्या पोहोचली पंचवीस वरती. अरे रे रे, एवढा दबाव निर्माण केलास की गोलंदाज सुद्धा दिशाहीन गोलंदाजी करतो. वाईट चेंडू. आता चेंडू खाली क्षेत्र येतो, चेंडू खाली क्षेत्र येतो. काय काय झालं? बांधाला चेंडू थांबला, परंतु तोपर्यंत तीन धावा काढल्यात. अठ्ठावीस धावा, अठ्ठावीस धावा, तीन धावा. षटक संपतो. पहिल्या षटकाचा खेळ संपतो. पहिल्या षटकामध्ये दाखवून दिले आणि धाव संख्या पोहोचले एकोणतीस, सॉरी एकोणतीस धावांवरती, एकोणतीस. अरे अरे बाप रे, निशान हा सुद्धा एक भरकटलेली गोलंदाजी करतोय. मला वाटतं पहिल्या षटकामध्ये जो हल्ला केलाय ना स्मिथ याने, त्याचा दबाव कुठेतरी निशानवरती दिसतोय. निशांत पहिला चेंडू स्मिथसाठी. आता मात्र वाईट चेंडू, खराब चेंडू. आता धाव संख्या पन्नास पर्यंत पोहोचवायचा प्रयत्न असेल स्मिथ याचा आणि कुठेतरी एक तर्फी जिंकण्याचा प्रयत्न असेल तो स्मिथ याचा. पुन्हा एकदा वाईट चेंडू, खराब गोलंदाजी, दिशाहीन गोलंदाजी. आता चेंडू खाली क्षेत्र येतो. अरे रे रे, काय केलास होतो? दोन वेळा जीवदान दिलं, जीवन तू जीवन दिलंस त्याला आणि तिथंच फायदा घेतो तो स्मिथ. प्रत्येक चेंडू सीमा पार. अरे इकडे पान संपलं पण तुझे धावा काय संपत नाहीत. पुन्हा एकदा साईडला हो, साईडला हो. आता मात्र वाईट चेंडू, दिशाहीन गोलंदाजी. काय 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 वाईट, काय करतोस निशांत? गोलंदाज कुठेतरी भरकटलेले दिसत आहेत. मात्र इथे जे धावा दिल्या होत्या ना त्या संपल्या, परंतु तुझ्या काही धावा कमी होत नाहीत. पुन्हा एकदा आता मात्र बॅटची कडा घेऊन गेलेला, स्ट्राईक घेण्याचा प्रयत्न असेल. अरे रे, आउट झाला. अति घाई संकटात नाही, अति हाव आणि एक धाव आणि बाद.
आणि अशा तऱ्हेने स्मिथ बाद होतोय. मात्र आक्रमक फलंदाजी करून आपल्या संघाला कुठेतरी मजबूत स्थितीमध्ये उभं केलंय स्मिथ याने. आणि त्याची जागा घेण्यासाठी गेलाय तो अफ्रिदी, दहा नंबर ज्याने जर्सी प्रदान केली असा अफ्रिदी. धाव संख्या पोचले चार चार चव्वेचाळीस. एक चेंडू शिल्लक असेल. एक ना, थांब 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 थांब, दोन दोन दोन. पिंट्या लक्ष असू द्या, दोन चेंडू शिल्लक असेल. वाईट चेंडू मात्र एक धाव काढण्याचा प्रयत्न होता, झाला असता एक धाव नक्कीच झाली असती, परंतु कुठेतरी थांबून राहिला. मला पण खेळायचंय असा तो म्हटला होता, परंतु नॉन स्ट्राईकचा खेळाडू मगापासून तिकडे धावतोय फक्त पहिल्या षटकापासून, त्यामुळे कुठेतरी स्ट्राईक घेण्याचा प्रयत्न असेल. कारण धावसंख्येचा विचार केला तर पंचेचाळीस धावांपर्यंत धाव मजल मारता आली. अजूनही दोन चेंडूंचा खेळ शिल्लक असेल, पन्नास धावसंख्या पोचवायचा. काय केलंस तू? आणि त्रिफळ उद्ध्वस्त झाला. अफ्रिदी म्हणत असेल चला चला चला, एकटे जा जा जा, तो कंदील गेला ना खाली तर सगळं सांभेल सगळं. मी तर हॉलिडे पण पुरणार नाही. बॉलला लाइटिंग लावून बॉल टाकावा लागेल. आणि आता रॉकेल पण बंद झाले, त्याच्यामुळे काय दिवे पण पेटणार नाही आता. चला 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 चला. आता मात्र एक धाव, दुसऱ्या धावचा प्रयत्न केला गेला आणि दोन एक धाव संख्या. चला चला चला, पटापट चला, पटापट चला. शेहेचाळीस धावा संख्या झालेली आहे, सत्तेचाळीस धावांचं आव्हान असेल. चला चला, फलंदाजी लगेच चला.
अरे अरे सावकाश.
सत्तेचाळीस धावा करायच्या आहेत. सत्तेचाळीस धावा म्हणजे प्रत्येक षटकामागे चोवीस धावा गोळा कराव्या लागतील. फोडू नकोस.
सचिन कांबळे कुठेतरी वाट बघतो, कधी संपते नाही कधी काय जायचं त्याला अजून दिवसभर. चला चला, स्मित शिवालकर एक उत्कृष्ट गोलंदाज, उत्कृष्ट फलंदाज, अष्टपैलू खेळाडू. पहिला चेंडू फेकला, पहिला चेंडू, पहिला चेंडू गेला सीमारेषेच्या बाहेर सहा धावांसाठी. आक्रमक पवित्रा धारण करून उतरलेला हा shrinagar संघ पहिला चेंडूवरती सहा धावा. पुन्हा एकदा सलग दोन चेंडूवरती दोन षटकार लगावले. पल्ला याला यायची गरज लागते का? अजूनही विचार चाललाय पल्लाचा, काय करू, जाऊ की नको, जाऊ की नको. अजून एकदा एका बॉलचा विचार केला जाईल. जर या चेंडूवरती षटकार लगावला तर नक्कीच पल्ला तयार आहे इकडे. स्मित तितकाच उत्कृष्ट फलंदाज. आता मात्र अतिशय सुंदर चेंडू, मात्र बॅटची कडा ठेवून गेलेला चेंडू. दोन धावांसाठी धाव संख्येत भर, संघाची धाव संख्या चौदा धावा. पहिलं षटक चालू असताना दोन चेंडूंचा खेळ अजून शिल्लक असेल. दोन चेंडू मध्ये जास्तीत जास्त धावा गोळा करण्याचा प्रयत्न असेल. आहा, अतिशय अचूक टप्प्याचा चेंडू, त्यानंतर चेंडूने फिरकी घेतली सरळ यष्टी रक्षकाच्या हातामध्ये. निर्धाव चेंडू. पुन्हा एकदा स्मित. आता मात्र वाईट चेंडू, वाईट चेंडू. पंचांचा निर्णय अंतिम राहील याची नोंद घ्यायची आणि अंतिम सामना. आता मात्र बघूया चौकार जाईल का? चार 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 चार, गच्चार क्षेत्ररक्षण, गच्चार गच्चार गच्चार. एकोणीस अठ्ठावीस धावांची गरज, पाच षटकार किंवा चार षटकार आणि एक चौकार. प्रशांत मात्र विचार करतोय काय होईल. लायमन लायमन तुम्ही तयार राहा, कोण जिंकेल काय राय माहित नाही, पण धावत आहे लगेच मैदानात. आता मात्र दत्ता, अंतिम षटक, निर्णायक षटक, पाच चेंडू एकोणीस धावा चाललेल्या आहेत पाच चेंडूवरती. सत्तेचाळीस धावांचं आव्हान असेल. आता मात्र वाईट चेंडू, वाईट चेंडू दोन धावांचा प्रयत्न केला गेला, दोन धावा नंतर डिक्लेअर झोन मध्ये गेलेला चेंडू. सुशील कांबळे, तुम्ही तयार राहायचं आहे. तुम्ही बसून राहिलात तर कसं होईल? तुम्हाला सगळेजण बघतायत, तुमच्याकडून प्रोत्साहन घेतात. फरसान नंतर घेऊ. चला, वाईट चेंडू फेकला होता, नंतर अतिरिक्त एक धाव, अशा दोन धावा संघाच्या दरबार. संघाची धाव संख्या एकवीस धावा. अरे रे रे, चेंडू जातोय क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये. अशा तऱ्हेने बाद झाला दत्ता. आता आता मात्र साजन. एक अशक्य असं आव्हान आव्हान सात चेंडू, सॉरी चार चेंडू सव्वीस धावा. परंतु चमत्कारच या सामन्यामध्ये होईल तेव्हा shrinagar संघ विजयी होईल. बघूया अंतिम षटक चालू असताना जोरदार फटका मारला होता, मात्र अडथळ्यामुळे चेंडू थांबतो. एकच धावेवर समाधान मानावं लागते. अशा तऱ्हेने मला वाटतं स्मिथ फायटर संघ इथे विजयाच्या दिशेने वाटचाल करताना, कारण तीन चेंडू मध्ये पंचवीस धावांची गरज, एक अशक्य असं आव्हान. एक सुंदर चेंडू, वेगवान चेंडू, कुठेतरी हताश दिसताना shrinagar संघ फलंदाज निशात. वाईट चेंडू, सावकाश टाक. अरे अरे, नो चेंडू, अजून नो टाकला ना तर होतील धावा. दोन धावसंख्या पोचले सव्वीस. सिक्स. एक चेंडू पंधरा धावा, एक चेंडू पंधरा धावा. जर नो टाकला ना तर काहीतरी होऊ शकतं, परंतु प्रयत्न. पुन्हा एकदा मोठा फटका, चेंडू सीमारेषे बाहेर. चेंडू घे, हे चेंडू घ्यायचा आहे, कोणी देऊ नये. अशा तऱ्हेने अंतिम सामन्यामध्ये अंतिम विजयी झालाय तो स्मिथ फायटर संघ. विजयी संघाचा हार्दिक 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 अभिनंदन. थोड्याच वेळात.